श्री गुरुदेव. आज तुम्ही शिर्डी सेवा केंद्रातून तुम्ही फार आहात, तुम्ही चांगल्या रीती सेवा करतात. ब्लड डोनेशन करून कसं वाटलं?
खूप छान वाटलेलं आहे आणि मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी सुद्धा या आणि नेक्स्ट टायमाला, आता जर आज जमलं तर आज करा, पण पुढच्या टायमाला नक्की करा.
हो हो, नक्की.
धन्यवाद. श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.
आज आराध्य वहिनी आणि आशिष दादा यांनी मनापासून सेवा केलेली आहे आणि अशीच सेवा तुम्ही प्रत्येक वेळी करा.
स्वामी घडवून घेणार.
हो, स्वामींची कृपा आहे. तुम्ही प्रामाणिकपणे सेवा करता, बरं वाटतं. श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव. आज नयन जाधव हा वडाळा सेवा केंद्राचा युवा आहे. त्याने
हां.
फर्स्ट टाइम ब्लड डोनेट केलेला आहे. तर
फर्स्ट टाइम केलं, खूप चांगलं सुद्धा. आणि जे आपल्याला सर्व्हिस प्रोव्हाइड केले त्यांनी पण खूप चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड केली आहे आणि छान वाटलं ब्लड डोनेट करून. आपण जनहिताचं काहीतरी काम करतोय आणि खूप चांगलं वाटतं. आणि आपलं असंच प्रत्येकाने ब्लड डोनेट केलं पाहिजे, त्याच्या आपल्यालाच पुढे फायदा आहे. खूप सारे लोक आहेत ज्यांना ब्लडची नीड आहे, त्यांना कृपया करून आपण ब्लड डोनेट करून मदत करू शकता. सगळ्यांनी ब्लड डोनेट करा.
आज नयननी खूप पुण्याचं काम केलेलं आहे, तर यापुढेही तू करत राहावं अशी आमची विनंती आहे. आज जो आपने ब्लड डोनेट किया, आपको कैसे लगा? ठीक है. आपने कभी blood donate first time KIA, successful भी हो गया. अच्छा, अभी नेक्स्ट टाइम.
भांजे लोग हैं, नातेदार लोग करते हैं, उनको बताते हैं, हमारे भांजे लोग हैं तो करते हैं डोनेट, तो बोलते थे टाइम में सामने आई बात तो मैं बोला चलो देखते हैं।
ठीक है, ठीक है. आपने पहली बार किया, सक्सेसफुल यार.
शिबिर आहे. तुम्ही रक्तदान केला, तुम्हाला कसं वाटलं? हे आपण हे SPTC रक्तदान महामंडळ स्वामींच्या कृपेने आपण रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं ब्लड डोनेशन करून?
खूप छान अनुभव आहे माझा आणि खूप महिन्यांपासून ॲक्च्युली मी विचार करत होतो की मला रक्तदान करायचं आहे, कारण याच्या आधी मी कधी केलं नव्हतं आणि ऐकलं होतं माझ्या मित्रांकडून, नातेवाईकांकडून की रक्तदान करणं गरजेचं आहे, बट काही कारणामुळे माझ्याकडून ते होत नव्हतं, तशी संधी मला येत नव्हती. आणि लकीली मी आज CSTला आलो आहे आणि मला एका ठिकाणी जायचं होतं आणि मला हे दिसलं की ते रक्तदान शिबिर सुरू आहे आणि म्हटलं की ही संधी आहे तर आपण तो जो अनुभव आपला राहून गेला होता तर ते करूयात.
मग मी ताईंना अप्रोच केलं, त्यांना व्यवस्थित प्रोसिजर विचारून घेतली आणि त्यांनी मला व्यवस्थित सर्व माहिती दिली की रक्तदान करणं कसं असतं, म्हणजे त्याचे फायदे काय असतात आणि तोटे म्हणजे काही नसतात त्याच्यामध्ये ॲक्च्युली. सो ते व्यवस्थित समजून घेणं पण फार गरजेचं आहे. आणि ताईंनी आणि बाकीच्यांनी खूप छान प्रकारे हेल्प केली, मला व्यवस्थित त्यांनी समजावलं, आधार दिला, धीर दिला. त्याच्यामुळे प्रोसेस खूप छान प्रकारे माझी रक्तदान देण्याची झाली आणि मला आता खूप छान वाटतंय की मी तो अनुभव घेतला जो इतक्या महिन्यांपासून माझा बाकी होता घेण्याचा. सो मला ही व्हिडिओ जे बघत आहेत त्यांना हेच सांगणं आहे की तुम्ही सुद्धा रक्तदान करा, कारण ते खूप महत्त्वाचं काम आहे आणि अनेक गरजू असे जे व्यक्ती आहेत, माणसं आहेत, त्यांना रक्ताची गरज आहे आणि आपण ते इझिली करू शकतो. सो माझं हेच आवाहन आहे सर्वांना की तुम्ही प्लीज रक्तदान करा. Thank you.
Thank you दादा, तुमचा अमूल्य वेळ तुम्ही दिला आणि खरंच बरं वाटलं. तुम्ही प्रत्येक वर्षी करा ब्लड डोनेशन आणि धन्यवाद.
नक्की नक्की, मी प्रत्येक वर्षी.
श्री गुरु.